अध्याय दहावा, विभूती योग सारांश. जेथ विभूती प्रतिविभूती प्रस्तुत अर्जुना सांगिजेते. ज्ञानेश्वरी. गीतेच्या उत्तरकांडावरील व्याख्यानास सुरुवात करण्यापूर्वी श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरूंना संस्कृत प्रचूर शब्दांनी नमन करतात. प्रथमतः श्री निवृत्तीनाथांचे आध्यात्मिक स्वरूप, नंतर त्यांचे सामर्थ्य व अवर्णनीय महिमान सांगून गीतारूपी ठेवा आपणास प्राप्त झाला हे श्रीगुरूंच्या कृपेचे फळ आहे असे सांगतात. आत्तापर्यंतच्या नऊ अध्यायावरील विषय सूत्ररूपाने सांगून नववा अध्याय तर अवर्णनीय व अनिर्वाच्य असा आहे, परंतु निवृत्तीनाथांच्या कृपेमुळे मी त्याचा अनुवाद करू शकलो व माझे मराठीतील प्रतिपादन मूळ संस्कृत गीतेच्या तोडीचे आहे असे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी नम्रतेचे पण आत्मविश्वासाचे उद्गार काढले आहेत.